गडचिरोली कोंढाला-सींद्राई रेत घाटावर कालावधी संपल्यानंतरही अवैध उत्खनन. देसाईगंज तहसील अंतर्गत येणाऱ्या कोंढाला-सींद्राई रेत घाटाचा अधिकृत उत्खनन कालावधी संपून देखील सध्या घाटावर अवैधरित्या रेती उपसा सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत अनेकदा तक्रारी करूनही महसूल प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने प्रशासनाच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त करण्यात येत आहे.
मी अ, देसाईगंज तालुक्याच्या ब कोंढाळा येथील रहिवासी आहे. अ, आज या सिंद्राई घाटावरती ब आमचे पत्रकार बंधू ब आणि आम्ही ब या ठिकाणी आलो असता अ, यापूर्वी रेल्वे कामाकरिता नवीन रेल्वे वडसा गडचिरोली या कामाकरिता देसाईगंज तालुक्याच्या कोंढाळा येथील सिंद्राई रेती घाट चार हजार आठशे सहा ब्रासकरिता ब दिला होता. या ठिकाणी चार हजार आठशे सहा ब्रास उपसा करून झाल्यानंतरही अजूनपर्यंत अवैध उत्खनन उपसा सुरूच असल्याचा प्रकार दिसून येत आहे. आज या ठिकाणी नवीन ताजे ब निशाण दिसून राहिले जे सी बी व इतर साहित्यांचे, तरी याकडे संबंधित गावातील तलाठी आणि मंडळ अधिकारी दुर्लक्ष करून राहिले. याच्यापूर्वी पण आम्ही गावातील उपसरपंच गजाननजी सेलोटे यांच्यासोबत पाहणीकरिता आलो होतो. आल्यानंतर त्यावेळेस उपसा ज्या ठिकाणावरून करण्यात आला होता ते त्या ठिकाणी आता त्यातील उपस्यावर रेती यांनी टाकलेली दिसून येत आहे. संबंधित कंत्राटदार हे शासनाच्या ब शासनाच्या महसुलात चुना लावण्याचं काम करीत आहे. प्रकरणी त्यांच्यावर तात्काळ या वाळू उपशावर आळा घालून तात्काळ कारवाई करण्यात यावी. मी कोंढाळा या गावातील रहिवासी.